परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातातील भारतीय संविधान तोडफोड प्रकरणी व पोलीस कस्टडीत गंभीर मारहाणीत भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या घटनेच्या निषेधार्थ लाखनी येथे आंबेडकरवादी विविध संघटनांतर्फे लाखनी येथे निषेध मोर्चा व आक्रोश मोर्चा काढण्यात आला व देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केले त्यांच्याबद्दल अमित शहा यांचा निषेधही करण्यात आला.
सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विजय असो, विजय असो.
परभणीमध्ये काय घडलं हे तुम्हा सगळ्यांना बातम्यांच्या माध्यमातून माहीत झालेलंच आहे. त्यानिमित्ताने आपण लाखनीमध्ये सद्भावना रॅली सुद्धा काढलेली होती. या हत्येच्या निषेधार्थ मी या ठिकाणी परभणी पोलिसांचा, परभणी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करते आणि अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला की आंबेडकर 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 हे आता फॅशन झालेली आहे. जर देवाचं नाव इतक्यांदा जपलं असतं तर कदाचित सगळ्यांना स्वर्ग प्राप्त होईल. मी तुम्हाला सांगू इच्छिते बंधूंनो की अमित शहा यांनी चारदा बाबासाहेबांचं नाव घेतलेलं आहे, त्यांना निश्चित स्वर्ग प्राप्त होणार आहे. आम्ही तर खऱ्या अर्थानं जेव्हापासून संवैधानिकरित्या जगत आहोत त्या दिवसापासूनच आम्ही स्वर्गातच नांदत आहोत. आम्हाला दुसरा तिसरा दुसरा कोणताही स्वर्ग नको आहे. आम्ही स्वर्ग प्राप्तीचं सुख याच जन्मी घेतलेलो आहोत आणि आम्ही जिवंतपणी घेत राहणार आहोत. जेव्हापर्यंत संविधान आहे तेव्हापर्यंत स्वर्ग प्राप्ती आहेच आहे. फक्त ज्यांना संविधानाचं महत्व माहीत नाही त्या लोकांना मात्र शिकवण्याची गरज आहे. या ठिकाणी मी जाहीररित्या सर्वांच्या वतीने या देशाच्या गृहमंत्री अमित शहाचा तीव्र आणि कडक शब्दात निषेध व्यक्त करते. आणि किती बेशरमपणा बघा, किती निर्लज्जपणा बघा. निर्लज्जम सदा सुखी असं म्हटलं जाते आणि या निर्लज्जपणाचं खरं उदाहरण म्हणजे या देशाचा गृहमंत्री अमित शहा, जो इतकं मोठं विधान केल्याच्या नंतरही देशाची आणि देशातील जनतेची माफी सुद्धा मागत नाही. अमित शहा, लक्षात ठेवा, हा देश तुम्हाला कधीही माफ करणार नाही. हा इतिहास पुन्हा जेव्हा जेव्हा दोहरवला जाईल तेव्हा तेव्हा आंबेडकरवादी पेटून उठतील. बाबासाहेबांचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. संविधानाचा सुद्धा आम्ही अपमान कदापि सहन करणार नाही. आमचा संघर्षाचा संघर्षाची आमचा खूप जवळचा नाता आहे आणि या जी या ठिकाणी आज जो लाखोच्या संख्येने भीम सैनिक या ठिकाणी उपस्थित झाला आहे, हा नेहमी संविधानाच्या आणि बाबासाहेबांच्या अपमान केल्याच्या विरोधात असाच उभा राहील आणि नेहमी असाच एकत्रित येत राहील. अमित शहाला या ठिकाणी मी जाहीर आवाहन करते, जर जर त्यांच्यात थोडीशी तरी शरम, थोडीशी तरी लज्जा, थोडीशी तरी माणुसकी बाकी असेल तर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी आणि अमित शहा जर माफी मागत नसतील तर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणे ह्या ही आपली प्रत्येक भारतीय नागरिकाची जबाबदारी असताना संसदेत पदग्रहण करताना त्या भारतीय संविधानाची शपथ घेऊन हे लोक त्या खुर्चीवर बसतात सत्तेच्या आणि त्याच ठिकाणी भारतीय संविधानाचा अपमान करतात, डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान करतात, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आमची सर्व आंबेडकरवादी आणि संविधान प्रेमी बहुजनांची एवढीच इच्छा आहे की अमित शहा यांनी माफी मागावी जाहीरपणे सर्व मीडियाच्या समोर, तरच हा आंबेडकरवादी शांत बसेल आणि कदाचित त्यांना माफही करेल.